shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. म्हणजे यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे सुद्धा म्हटले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश किंवा सोने खरेदी, बरीच लोक ह्या दिवशी नवीन वाहन खरेदी करतात. अक्षय तृतीयेला अतिशय सुंदर योग हे जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसंच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते. भगवान विष्णूने नर नारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अर्थात या दिवशी प भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. परशुराम हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार आहेत. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण पितरांच्या संबंधित कोणतीही कामं किंवा त्यांच्या नावाने दान केलं तर त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेबरोबर काही उपाय करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू आपल्या घरी घेऊन यायचे, ते म्हणजे धने. धन्यांना माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात या ठिकाणी मुठभर धने ठेवायचे. हे धने ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण पुढील सात पिढ्या आपल्या धन दौलतची कमतरता पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. म्हणूनच अशा विशेष स्थितीला जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते.
धन्यांना माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्ही सोनं नाही खरेदी करू शकले तरीसुद्धा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी अवघ्या दहा रुपयाचे तरी धने तुम्हाला विकत आपल्या घरी घेऊन यायचे आहेत. आता हे धने आपल्याला कधी विकत घेऊन यायचे, तर हे धने आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी सहा ते साडेसात ह्या वेळामध्ये घेऊन यायचे, कारण सहा ते साडेसात ही जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण हे धने आपल्या घरी घेऊन आले तर साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन आले एवढं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. आता जर तुम्हाला संध्याकाळी आणणं शक्य नसेल तर उद्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही घेऊन येऊ शकतो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीयेचा असतो आणि ह्या दिवशी तुम्हाला कोणत्याही शुभकार्य करताना मुहूर्त पाहायची गरज नसते, म्हणून दिवसभरामध्ये तुम्ही कधीही धने आपल्या घरामध्ये विकत आणू शकतात. आता संध्याकाळी उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला तीन दिवे हे तयार करायचे. तिन्ही दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे आणि दोन वातीची एक वात करून आपल्याला लांब वाती ह्या तीन दिव्यांमध्ये टाकायच्या आहेत. पहिला दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर प्रज्वलित करायचा. दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्याचबरोबर तिसरा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. तुम्ही डाव्या किंवा उजव्या कोणत्याही साईडला हा दिवा लावू शकतात. हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हे तीन दिवे लावल्यानंतरच आपल्याला हा जो उपाय तो करायचा. आता हे जे दहा रुपयाचे आपण धने विकत घेऊन आलेले आहेत त्यांना आपल्याला एका स्टीलच्या वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला ह्या धन्यांवर काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला द ही जी वाटी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि आपल्याला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी अशा ह्या सेवा मानल्या जातात. आता ह्या दोन्ही सेवा आपण ह्या धन्यांवर केल्यामुळे हे धने अभिमंत्रित झालेले आहेत. आता ही जी वाटी आहे ती पुन्हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपले पतिदेव म्हणजे आपल्या घरातला जो कर्ता पुरुष आहे आपल्या पतीला देवघरामध्येच बसवायचं. संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. फक्त बसवताना काळजी एवढी घ्यायची आहे की त्यांना आसन द्यायचं आहे बसायला आणि त्याचबरोबर त्यांचं तोंड दक्षिण दिशेला नाही होणार याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर जे आपण धने ठेवल्यात वाटीमध्ये त्याच्यातले मूठभर धने आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते धने जे आपल्या पतीच्या डोक्यावरनं घड्याळाचा काटा जसा फिरतो तसं गोलाकारमध्ये सात वेळा आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत.
हे धने उतरून झाल्यानंतर आपल्याला एक वेगळी वाटी घ्यायची आणि त्यामध्ये ते धने ठेवायचे. ज्या वाटीमध्ये आपण देवीसमोर ठेवलेले धने त्याच्यामध्ये पुन्हा ते टाकायचे नाही आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि आपल्या नवऱ्याच्या डोक्यावरनं जे आपण धने उतरवलेले त्यामधनं आपण अकरा किंवा एकवीस किंवा एकावन्न अशा क्रमामध्ये धने घ्यायचे. फक्त जे धने आपण घेणार ते अखंड असले पाहिजेत. ते धने घ्यायचेत आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. ही पोटली तयार केल्यानंतर ती पोटली आपल्याला आपल्या नवऱ्याच्या पाकिटामध्ये ठेवायला द्यायची. असं केल्यामुळे आपल्या नवऱ्याचं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. त्याच्याकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते आणि आपल्या घरामध्ये धन धान्याने आपलं घर भरून जातं. त्याचबरोबर आपण आपल्या नवऱ्याच्या डोक्यावरनं उतरून जे वाटीमध्ये धने ठेवले त्याच्यातले थोडे धने पुन्हा एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला बांधायचे, त्याची पोटली तयार करायची आणि आपल्या घरच्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचे. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या घरची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांनासुद्धा देवघरामध्ये बसवायचं आहे, कारण आपली मुलं हे सुद्धा आपलं वैभव असतं. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला जे देवीसमोर आपण मूठ धने ठेवलं त्याच्यातली एक मूठ धने उचलायचे आहेत, आपल्या मुलाच्या डोक्यावरनं गोलाकारमधनं सात वेळा फिरवायचे आहेत आणि एका वाटीमध्ये काढून ठेवायचे आहेत आणि त्याच्यामधनं थोडेसे धने घ्यायचे, त्याची पण लाल रंगाच्या कपड्यामध्ये पोटली तयार करायची आणि ती मुलाच्याकडे आपल्याला ठेवायला द्यायची. जर ते शाळेत जात असतील त्यांच्या शाळेच्या बॅगमध्ये जर ठेवा, जर ते ऑफिसला जात असेल तर त्यांच्या पाकिटामध्ये ठेवायला द्या किंवा ते जे व्यवसाय करत असतील तर त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणामध्ये ठेवायला द्या. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होत असते. आता जर तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला असा वेगवेगळा उपाय करायचा, दोन वेगवेगळ्या रंगा लाल रंगाचे कापड घ्यायचे आणि त्याची पोटली बनवून त्यांच्याकडे ठेवायला द्यायची आहे. आणि उरलेले जे धने आहे, जे देवीकडे ठेवलेले आहेत, ज्या त्याचबरोबर आपल्या मुलांवरनं उतरवलेले ते सर्व धने एकत्र करायचे आहेत आणि एक लाल रंगाच्या पोटलीमध्ये ठेवायचे आहेत आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण आपल्या धान्याचा साठा करतो तिथे आपल्याला हे ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धान्याची कमतरता पडत नाही. नक्की करून पहा. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही आपल्याला धन धान्याची कमतरताही पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.